समर्थ. तर मी तुम्हाला आता एक अ, जनकल्याणचा अनुभव त्या ताई सांगत आहेत. तर अ, ताई सांगा काय झालं तुमच्यासोबत?
जनकल्याणचा फॉर्म भरल्याच्या नंतर मी माहूरगडला गेलते रेणुका मातेच्या दर्शनाला आणि आम्ही दर्शन घेऊन येताना रात्रीचे एक वाजले होते आणि माझ्या मिस्टरना म्हणजे असं सगळ्या गाडीत जी आमची फॅमिली होती ती सगळी झोपली होती, फक्त मी जागी होते आणि मिस्टर माझे असे बेशुद्ध अवस्थेत पडलेले. फक्त मला एकटीला जाणवलं की ते बेशुद्ध अवस्थेत अवस्थेत पडलेत. आणि मग नंतरनी मग माझ्या दिराच्या मुलांनी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण ते हालचालच करू शकत नाही. आणि माझी मुलगी एवढी रडायला लागली की ताई, माझी मुलगी की मम्मी पप्पा आपले गेले. तर मी म्हणलं नाही, माझ्या स्वामींवर विश्वास आहे, रेणुका मातेवर विश्वास आहे, म्हणलं ते असं करू शकतच नाही की माझं कुंकू बळकट ते शेवटपर्यंत नेणार. आणि त्याच दिवशी माझ्या जनकल्याणचे एकशे एकावन्न रुपये कट झाले होते. आणि एवढा स्वामींचा अनुभव, त्या जनकल्याणचा अनुभव आहे की मी तिथून येताना की फक्त स्वामींना म्हणलं की तुम्ही दवाखान्याची पायरी आम्हाला किती पैसे लागले असते सांगू शकत नाही, फक्त एकशे एकावन्नमध्ये तुम्ही माझ्या मिस्टरांना घरी नेलं. मे म्हणजे न दवाखान्यात जाता तुम्ही व्यवस्थित माझ्या घरी नेलं. मी स्वामींची हे इच्छा होती की माझं कुंकू शेवटपर्यंत ही व्यवस्थित राहावा, म्हणून मी माझं सगळं सर्व कुटुंब सुरक्षित घरी पोचलो. आणि स्वामींची मी जनकल्याणचा फॉर्म भरल्यामुळं की मला दवाखान्याची पायरी चढावं लागली नाही. हा अनुभव आणि स्वामींनी मला खूप अनुभव दिलेत ह्या ह्याच्यातून.